नमस्कार मित्रांनो, Seva Academy मध्ये मी विनोद पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा PYQ मंथन सिरीज आपण चालू केलेले, यामध्ये अर्थव्यवस्था या विषयावरती विचारलेले प्रश्न आपण आज बघणार. बघा, अर्थव्यवस्था या विषयावरती एकूण 15 प्रश्न विचारलेले होते आणि त्यामध्ये 3 प्रश्न हे सामान्य होते, एकदम सोपे होते, 9 प्रश्न हे मध्यम स्वरूपाचे होते आणि 3 प्रश्न हे कठीण होते. असे एकूण 15 प्रश्नाचं क्लासिफिकेशन आपल्याला करता येईल. बघा, पहिला प्रश्न अर्थव्यवस्था संबंधितचा, 12व्या पंचवार्षिक योजनेच्या उद्दिष्टामध्ये किंमत वाढीचा दर किती टक्के स्थिर ठेवणे आवश्यक होते? तर हे एकदम फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, त्याचा पर्याय आहे, उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आपल्या विश्लेषण सिरीज मध्ये बघा, भारताच्या 12व्या पंचवार्षिक योजनामध्ये म्हणजे ती केव्हा झाली हो, 2012 ते 2017, महागाई वाढीचा दर नियंत्रण ठेवण्यासाठी किंमत वाढीचा दर हा सरासरी 4.5 ते 5% हा निश्चित करण्यात आलेला होता, लक्ष होतं. आता 38वा प्रश्न, मी आयोगाची मुद्दाम प्रश्नपत्रिका घेतोय कारण की काय की इंग्रजीमध्ये प्रश्न तुम्हाला वाचता यावा. भारतीय समस्या अभ्यास करण्यासाठी 1995 मध्ये आबिद हुसेन यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. तर ती कृषी, शिक्षण, कृषी, मोठे उद्योग, लघु उद्योग, तर लघु उद्योगसाठी ही समिती स्थापन करण्यात आलेली होती. कारण बघा की भारतीय लघु उद्योगाच्या समस्येचा अभ्यास करण्यासाठी व त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, कशासाठी हे लक्षात घ्या, अभ्यास करण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी त्याकरिता उपाययोजना सुचवण्यासाठी 1995 मध्ये डॉक्टर आबिद हुसेन समितीची स्थापना करण्यात आली. शिक्षण क्षेत्रासंबंधात विविध समित्या होत्या, त्यापैकी राष्ट्रीय ज्ञान आयोग हे महत्वाचं आहे. कृषीसाठी स्वामीनाथन आयोग खूप महत्वाचा आहे हे लक्षात ठेवा. आणि मोठे उद्योगासाठी इतर साऱ्या समित्या, खूप साऱ्या समित्या झालेल्या आहेत. त्याच्यानंतर 39वा हा पण खूप सोपा प्रश्न आहे. राष्ट्रीय भविष्य निर्वाह निधी कायदा रिकामी जागामध्ये स्थापन झाला, तर 1992 मध्ये हा कायदा स्थापन झालेला आहे. तो कशासाठी? तर नोकरदार वर्गाला सामाजिक सुरक्षता आणि सेवा निवृत्तीनंतर आर्थिक आधार देण्यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संकीर्ण तरतुदी म्हणजे EPF act 1952 मध्ये संमत करण्यात आलेला आहे. आता 1950 मध्ये भरपूर साऱ्या घटना घडल्या, त्यापैकी संविधान लागू झालेलं आहे आणि प्लॅनिंग कमिशन म्हणजे भारतीय नियोजन आयोगाची स्थापना झाली, हे आपण गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि 1960 मध्ये महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली, दिनांक तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला ठीक आहे. आता 1981 मध्ये उदारीकरणाच्या धोरणाच्या दृष्टीने एक छोटंसं पाऊल टाकण्यात गेलं आणि उदारीकरण धोरणाची 1991-92 पासून सुरुवात झालेली होती, हे लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर दृष्टिकोन नियोजन म्हणजे काय?
आपण इकडचा प्रश्न वाचू. दृष्टिकोन नियोजन म्हणजे काय? आता उत्तर तुम्हाला दिसतायतच आहे, तर योग्य उत्तर याचं आहे की दृष्टिकोन नियोजन म्हणजे दीर्घकालीन लक्ष, म्हणजे साधारणतः 15 ते 20 किंवा 25 वर्षासाठीचा आगाऊ अंदाज ठरवणे किंवा आगाऊ ठरवणे असं दृष्टिकोन नियोजनला म्हणता येईल. कारण दृष्टिकोन नियोजन हा पर्स्पेक्टिव्ह प्लॅनिंग म्हणजेच याला पर्स्पेक्टिव्ह प्लॅनिंग असं म्हणतात. अर्थव्यवस्थेसाठी 15 ते 25 वर्षासाठी अतिदीर्घकालीन व्यापक उद्दिष्टे आणि लक्ष्य निश्चित करणे, ज्या आधारे अल्पकालीन पंचवार्षिक योजना तयार केल्या जातात, याला दृष्टिकोन म्हणजे पर्स्पेक्टिव्ह प्लॅनिंग असं म्हणतात. आता बाकीचं मला वाटतं काही गरज नाही, ठीक आहे. आता पुढचा प्रश्न घेऊयात, तुम्ही वाचून घ्या वाटलं असतं, ठीक आहे. स्त्रियांच्या शिक्षणामुळे प्रजनन क्षमता कमी होते कारण, आयोगाचाच प्रश्न बघूयात आपण. स्त्रियांच्या शिक्षणामुळे प्रजनन क्षमता कमी होते कारण शिक्षणामुळे स्त्रियांच्या कामात संधी सुधारतात. शिक्षित स्त्रियांना स्वतःच्या मुलांनी शिक्षित व्हावे असे वाटते. शिक्षण आणि साक्षरता स्त्रियांना गर्भनिरोधकाची अधिक ग्रहणक्षम बनवते आणि स्त्रियांची आर्थिक स्थिती सुधारते. तर हे आता वरवर बघितलं तर सगळेच कारण आपल्याला हे वाटतात, पण योग्य आपल्याला स्पेसिफिक आन्सर निवडायचं असतं, त्यासाठी स्पेसिफिक आन्सर जे काय आहे तर ते पर्याय क्रमांक सी कुठे दिलेला आहे? केवळ 2, म्हणजे उत्तर 41चं उत्तर असेल केवळ 2 सी. आता स्पष्टीकरण बघून घेऊयात, कारण हे का योग्य आहे, कारण शिक्षणामुळे स्त्रियांमध्ये कुटुंब नियोजनाच्या साधनाविषयी जागरूकता आणि स्वीकार्यता वाढते, जे प्रजन्य दर कमी करण्यासाठी थेट आणि सर्वात महत्त्वाचे कारण आहे. आता शिक्षणामुळे स्त्रियांच्या कामात संधी सुधारतात हे बी कारण आहे, पण नोकरीमुळे विवाहाचे वय वाढू शकते आणि मुलांचा जन्म पुढे ढकलला जाऊ शकतो, पण प्रजनन क्षमता दर कमी होण्यावर हे अप्रत्यक्ष परिणाम करते. आता शिक्षित स्त्रियांना स्वतःच्या मुलांनी शिक्षित व्हावे असे वाटते. मुलांच्या शिक्षणाचा विचार करून लहान कुटुंब ठेवण्याकडे कल वाढतो, पण गर्भनिरोधकाच्या वापरा इतका तो थेट परिणाम करत नाही. आता स्त्रियांची आर्थिक स्थिती सुधारते हे पण कारण वाटू शकतं, पण आर्थिक स्थिती स्वावलंबन हे शिक्षणाचे एक फलित आहे, पण प्रजन्य दर कमी होण्यामागे माहिती आणि साधनाची उपलब्धता हे थेट कारण आहे. म्हणून पर्याय क्रमांक जे काही सी होतं 2 हे योग्य उत्तर होतं. आता अन्न सुरक्षता मध्ये आपण आयोगाचा प्रश्न बघूयात. अन्न सुरक्षामध्ये खालील अवस्थेचा समावेश होतो. सर्वांना पर्याप्त मात्रेत अन्न उपलब्ध होणे, सर्वांना अन्नधान्य व डाळी पर्याप्त मात्रेत उपलब्ध होणे, सर्वांना अन्नधान्य, डाळी, दूध व पालेभाज्या पर्याप्त मात्रेमध्ये उपलब्ध होणे आणि सर्वांना अन्नधान्य, डाळी, दुग्धधान्य पदार्थ, भाजीपाला, फळे, मांस, मासे इत्यादी पर्याप्त मात्रेत उपलब्ध होणे. आता बघा प्रत्येक सेंटेन्समध्ये वाढ होत चाललेली आहे. म्हणून योग्य उत्तर जे काय आहे ते पर्याय क्रमांक 4 म्हणजेच डी असं आपल्याला म्हणता येईल. तर आपण योग्य स्पष्टीकरण बघून घेऊया की हा, तर याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4 म्हणजे वरील सर्वच असं म्हणता येईल. ठीक आहे, ABCD आयोगामध्ये तसंच दिलेलं आहे का आयोगाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये? हा, तसंच आहे, पर्याय क्रमांक 4. या अंतिम उत्तर तालिकेनुसार हे स्पष्टीकरण आहे. बघा, अन्न सुरक्षता संकल्पनेमध्ये अन्नधान्याच्या उपलब्धतेपुरतीच मर्यादित नसून त्यात डाळी, दूध, फळे आणि भाज्या यासारखे पौष्टिक आहाराच्या सर्व घटकांचा समावेश होतो, जी एक व्यापक संकल्पना आहे. आता बाकीचे तर इनसफिशियंट आहे, पुरेसे नाहीयेत. ठीक आहे, आता पुढे पुढचा प्रश्न बघा, गुनर मिर्डल यांच्या मते आर्थिक विकासात सरकारची भूमिका पुढील प्रमाणे असावी. आर्थिक विकासात सरकारची भूमिका कशी असावी हे विचारलेले. प्रतिसारक परिणाम आणि निष्प्रभ करून विस्तार परिणाम प्रभावी करणे हे योग्य उत्तर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 केवळ. आता स्पष्टीकरण बघून घेऊयात आपण. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1, कारण गुनर मिर्डल यांच्या संचयी कार्यकारण भाव सिद्धांत जो काही आहे त्यानुसार सरकारने विकासाचे सकारात्मक विस्तारक म्हणजे परिणाम म्हणजे स्प्रेड इफेक्ट वाढवून नकारात्मक प्रतिसारक परिणाम म्हणजे बॅकवॉश इफेक्ट कमी करण्यासाठी हस्तक्षेप करणे आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक 1. आता विस्तारक परिणाम निष्प्रभ करून प्रतिसारक परिणाम प्रभावी करणे हे मिर्डलच्या सिद्धांताच्या पूर्णपणे विरुद्ध आहे, त्याच्यामुळं ते चुकीचं आहे. ठीक आहे, आता पुढे प्रॉपर्टी गॅप इंडेक्स इकडे बघून घेऊयात पहिल्यांदा. प्रॉपर्टी गॅप इंडेक्स हा निर्देशांक खालीलपैकी कोणत्या कारणासाठी काढला जातो असे गौरव दत्त व मार्टिन रॅव्हलिन यांनी सांगितले. तर पर्याय आहे दारिद्र्य दूर करण्यासाठी किती कॅलरीज तूट भरून काढावी लागते, दारिद्र्य दूर करण्यासाठी किती उत्पादनातून तूट भरून काढावी लागते, दारिद्र्य दूर करण्यासाठी किती दरडोई उत्पन्न किती वाढ करावी लागते आणि यापैकी काही नाही. तर योग्य उत्तर आहे दारिद्र्य दूर करण्यासाठी किती उत्पन्नातून तूट भरून काढावी लागते, पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. कारण दारिद्र्य रेषा निर्देशांक म्हणजे प्रॉपर्टी गॅप इंडेक्स हा गरिबांची सरासरी दारिद्र्य गरिबांची सरासरी उत्पन्न दारिद्र्य रेषेपेक्षा किती कमी आहे ते मोजतो, म्हणून दारिद्र्य रेषेची तीव्रता किंवा खोली दर्शवतो, बरोबर. त्यानंतर दारिद्र्य दूर करण्यासाठी किती कॅलरीची तूट भरून काढावी लागते हे दारिद्र्य रेषेची व्याख्या करण्यासाठी वापरले जाते, पण निर्देशांकाचा थेट मापन नाही. दारिद्र्य दूर करण्यासाठी किती दरडोई उत्पन्नात किती वाढ करावी लागते हे दारिद्र्य निर्मूलनाचे एक ध्येय आहे, पण ते निर्देशांक मोजले जात नाही. आता पुढचा प्रश्न भारतातील बाल लिंग गुणोत्तरात बाबत आहे. भारतातील बाललिंग गुणोत्तराच्या अंतिम सुधारित आकडेवारीनुसार मुलीच्या संरक्षण व सबलीकरणासाठी बेटी बचाव बेटी पढाओ अभियान केव्हा सुरू करण्यात आले? 22 जानेवारी 2016, 22 जानेवारी 2018, 22 जानेवारी 2015 आणि 25 जानेवारी 2015. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जे की 22 जानेवारी 2015. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुलीचे शिक्षण आणि संरक्षण या उद्देशाने बेटी बचाव बेटी पढाओ या महत्वाकांक्षी योजनेची सुरुवात 22 जानेवारी 2015 हरियाणा येथील पानिपत येथून केलेली आहे, हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर ते जे काही 25 जानेवारी आहे हे भारतात राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो, हेही लक्षात राहू द्या. दिनविशेषावरती पण प्रश्न येतात. त्याच्यानंतर 46वा प्रश्न, सापेक्ष दारिद्र्य, नाही इंग्रजी पण दिसावं, ठीक आहे आता दिसतोय I think, थोडे पुढे. हा, सापेक्ष दारिद्र्य पुढील घटकावर अवलंबून असते. मानवी दररोज उष्मांक गरज आहे, मूलभूत गरज भागवण्यासाठी उत्पन्नाची गरज आहे. दोन उत्पन्न गटाची तुलना करून अल्प उत्पन्न गट दारिद्र्यता येतो आणि आवश्यक गरज भागवता न येण्यासारखी परिस्थिती म्हणजे दारिद्र्य होय. तर 46 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे ड, आवश्यक गरजा भागवता न येण्यासारखी परिस्थिती म्हणजेच दारिद्र्य, म्हणजे तुमच्या जीवन आवश्यक गरजा पूर्ण न होणं म्हणजेच दारिद्र्य होय. सापेक्ष दारिद्र्य हे समाजातील इतर लोकांच्या तुलनेत एखाद्या व्यक्तीचे मोठे उत्पन्नाचे गटाचे उत्पन्न आणि जीवनमान कमी असण्यावर अवलंबून असते, म्हणजेच ते विषमतेवर अवलंबून असते. सापेक्ष दारिद्र्य हेच बघत होतो ना आपण, हा बरोबर आहे. त्याच्यानंतर बाकीचे पर्याय काय आहे, चुकीचे आहे. त्याच्यानंतर 47वा प्रश्न, हिगिन्स यांच्या मते लोकसंख्येत होणारी वाढ ही विकसित देशात स्वयंप्रेरित व गुंतवणुकीला प्रेरक ठरू शकते, अविकसित देशात प्रेरक व गुंतवणुकीला प्रेरक ठरू शकते, विकसित देशात केवळ प्रेरित गुंतवणुकीला प्रेरक ठरू शकते आणि विकसित देशात स्वयंप्रेरित गुंतवणुकीला निरुत्साह करते. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच केवळ एक, म्हणजे विकसित देशात स्वयंप्रेरित आणि गुंतवणुकीला प्रेरक ठरू शकते. लोकसंख्येत होणारी वाढ विकसित देशामध्ये स्वयंप्रेरित आणि गुंतवणुकीला प्रेरक ठरू शकते. कारण अर्थशास्त्रज्ञ बेंजामिन हिगिन्स यांच्या मते विकसित देशामध्ये लोकसंख्या वाढल्याने वस्तू आणि सेवाची मागणी वाढते आणि त्यामुळे नवीन स्वप्रेरित गुंतवणुकीला म्हणजे ऑटोनॉमस इन्व्हेस्टमेंटला चालना मिळते. आता अविकसित देशात प्रेरक गुंतवणुकीला प्रेरक ठरू शकते हे हेंग्सच्या मते अविकसित देशामध्ये लोकसंख्या वाढ गुंतवणुकीला प्रेरक ठरण्याऐवजी संसाधनावर ताण निर्माण करते. आणि जे काही सी आणि डी आहे हे वर्णन काय चुकीचं आहे. आता सातव्या पंचवार्षिक योजनेबाबत प्रश्न आहे काय की सातव्या पंचवार्षिक योजनेत सर्वाधिक वाटा रिकामी जागाला दिला होता. कृषी आणि संदेशवहन क्षेत्र, औद्योगिक आणि संदेशवहन क्षेत्र, ऊर्जा क्षेत्र, वाहतूक आणि संदेशवहन क्षेत्र. तर जे काही सर्वाधिक वाटा जो दिलेला होता कुठल्या सातव्या योजनेमध्ये, तर सातव्या योजनेमध्ये तो ऊर्जा क्षेत्राला सर्वाधिक जास्त वाटा दिलेला होता. कारण सातव्या पंचवार्षिक योजना केव्हा होती हे पण विचारलं जातो बरं का, 1985 ते 90. देशाच्या औद्योगिक आणि कृषी विकासाला गती देण्यासाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधा म्हणजेच किंवा ते म्हणजेच ऊर्जा क्षेत्राला सर्वाधिक निधी देण्यात आलेला होता. बाकीचं जे काय होतं थोडा कमी होता. बघा, पहिल्या, दुसऱ्या आणि चौथ्या हे क्षेत्र महत्वाचे होते आणि त्यांना निधी मिळाला होता, परंतु सातव्या योजनेमध्ये सर्वाधिक प्राधान्य आणि वाटा ऊर्जा क्षेत्राला देण्यात आलेला होता. वीज निर्मिती क्षमता वाढवणे हे मुख्य उद्देश होते. त्याच्यानंतर अर्थशास्त्र कुबेराची पूजा करणारे, हेच घेऊयात आपण. हा, अर्थशास्त्र हे कुबेराची पूजा करणारे शास्त्र आहे अशी टीका कोणी केली आहे? तर पर्याय आहे रिकार्डो व माल्थस, दुसरा पर्याय आहे कीन्स आणि कार्ल मार्क्स, तिसरा पर्याय कार्लाइल व रस्किन. तर तिसरा पर्याय हा योग्य आहे. ठीक आहे, आता पुढे याचं स्पष्टीकरण.
बघा, थॉमस कार्लाइन व जॉन रस्किन यासारख्या समाज समीक्षकांनी सनातनवादी अर्थशास्त्रावर टीका केली, कारण ते केवळ संपत्ती म्हणजे कुबेर मिळवण्यावर लक्ष केंद्रित करते आणि मानवी नैतिक मूल्याकडे दुर्लक्ष करते, म्हणून अशी त्यांची टीका होती. म्हणून त्यांनी म्हटलं होतं की अर्थशास्त्र हे कुबेराची पूजा करणारे शास्त्र आहे, अशी त्यांनी टीका केलेली होती. आता रिकार्डो व माल्थस हे स्वतः सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ होते आणि त्यांचा विचारावर टीका झालेली आहे. त्याच्यानंतर कीन्स व कार्ल मार्क्स हे दोघेही अर्थशास्त्रातील मोठे टीकाकार होते, पण त्यांनी ही विशिष्ट टीका कुबेराची पूजा अशी केलेली नाही. मार्क्सने भांडवलदारावर टीका केलेली आहे. आता पुढचा प्रश्न, ज्या समाजात उत्पन्न वितरणामध्ये अत्यंतिक असते, रिकामी जागा असते, ते मूठभर व्यक्तीजवळ अमाप पैसा असते. तर समता, विषमता, कमतरता, विपुलता. तर योग्य उत्तर आहे विषमता म्हणजे दरी. ज्या समाजात उत्पन्न विषमतेमध्ये अत्यंतिक विषमता असते तेथे मूठभर व्यक्तीजवळ अमाप पैसा असतो. ठीक आहे. आता बघा, जेव्हा समाजात उत्पन्नाची वितरणात विषमता म्हणजे इनइक्वॅलिटी असते तेव्हा संपत्ती ही काही मोजक्या लोकांच्या हातात एकवटलेली असते आणि बहुसंख्य लोक गरीब राहतात. समता म्हणजे काय? म्हणजे संपत्तीचे न्याय वितरण म्हणजे समान वितरण विषमतेच्या विरुद्ध आहे. आणि कमतरता म्हणजे काय? संसाधनाची एकूण टंचाई असणे व जे वितरणाशी संबंधित नाही. विपुलता म्हणजे काय? संसाधनाची मुबलकता पण ते विषमता समान असेलच असे नाही. आता वर फेकलेल्या कणाची गती हा विज्ञानाच्या संबंधित आहे, हा आपण विज्ञानाच्या पार्टमध्ये घेऊया, जेणेकरून विषयानुसार अभ्यास करताना आपल्याला हे रिव्हिजन करणं खूप सोपं जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि पुढील कुठला घटक असावा, कुठल्या कुठल्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असावं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.